नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, सखीच्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत भरलेल्या दोडक्याची भाजी. इथे मी पाव किलो दोडके घेतलेले आहेत. सर्वात आधी आपण याच्या शिरा काढून घेऊयात. तुम्हाला या प्रकारे साल काढून घ्यायचे असतील तरी सुद्धा घेऊ शकता किंवा फक्त शिरा काढायचे असतील तरी सुद्धा चालेल. आपल्याला या प्रकारे काप करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता मी छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. वांग्याचं भरीत करताना जसं आपण कट मारून घेतो तसं यांना आपण कट मारून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये मसाला भरता येईल. आता आपण मसाला बनवून घेऊयात. इथे मी दीड वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलंय. शेंगदाण्याचं कूट आधीच तयार असेल तर ही रेसिपी अगदीच झटपट अशी होते. यानंतर यामध्ये घालायचं आहे आलं लसूण पेस्ट. एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. दोन चमचा कांदा लसूण मसाला. जर कांदा लसूण मसाला नसेल तर फक्त मिरची पावडर वापरली तरी सुद्धा चालेल. दोन चमचा मिरची पावडर टाकते. इथे कांदा लसूण मसाला मी वापरला आहे त्यामुळे मिरची पावडर दोन चमचाच टाकते. पुढे यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धना पावडर. अर्धा चमचा हळद लागणार आहे आणि चवीपुरतं मीठ. पुढे आपण टाकणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. आता सर्व मिश्रण हे एकत्रित करून घ्यायचं आहे, चांगलं एकजीव झालं पाहिजे. आता आपला मसाला तयार झालाय, आपण हे दोडक्यांमध्ये भरून घेऊयात. या प्रकारे हलक्या हाताने आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. मसाला भरल्यानंतर थोडं प्रेस करायचं. मसाला पूर्ण आतपर्यंत गेला पाहिजे. तुम्हाला अजून एकामध्ये मी मसाला भरून दाखवते आणि असंच मी बाकीच्या दोडक्यांमध्ये सुद्धा मसाला भरून घेणार आहे. इथे बघू शकता आपण सर्व दोडक्यांमध्ये व्यवस्थित असा मसाला भरून घेतलाय. चला तर मग आता आपण फोडणी देऊन घेऊयात. इथे मी फोडणीसाठी एक कढई तापवून घेतले आणि यामध्ये आता मी तेल घालून घेते. तेल गरम झालं की आपल्याला यामध्ये फोडणीसाठी जिरं टाकून घ्यायचंय. जिरं चांगलं तडतडलं की त्यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा हिंग आणि लगेचच आपल्याला भरलेले दोडके टाकून घ्यायचेत. दोडके टाकत असताना आपला गॅस हा स्लो असला पाहिजे. आता उरलेला मसाला सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊयात. मसाला टाकून झाल्यानंतर पलटून घ्यायचे आहेत. आता आपले हे पलटून झालेले आहेत. आता आपण यावर थोडं पाणी शिंपडून घ्यायचंय, म्हणजे खाली लागणार नाहीत. थोडं हलवून घेऊयात आणि हलवून झालं की यावर झाकण टाकायचंय आणि झाकणामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय. गॅस हा स्लोच असला पाहिजे. दोन ते तीन मिनिटांनी आपल्याला हे झाकण काढून घ्यायचं आहे.
आणि थोडं हलवून घेऊन आपल्याला यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचंय. आता आपण पाणी टाकून घेऊयात. गरम पाणीच टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही. पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित असं पुन्हा एकदा हलवून घ्यायचंय. खूप छान अशी भाजी होते. जर तुम्हाला दोडके आवडत नसतील तर या प्रकारे करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. एकदा थोडी उकळी आली की यावर आपण पुन्हा एकदा झाकण ठेवून घेणार आहोत. सात ते आठ मिनिटं झाली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता किती छान भाजी तयार झाली आहे. भाजीला छान अशी तरी आली आहे. आता थोडं हलवून घ्यायचं आणि भाजी शिजली आहे की नाही हे बघून घेऊयात. भाजी आपली आता व्यवस्थित अशी शिजलेली आहे. जर तुम्हाला घट्ट भाजी पाहिजे असेल तर तुम्ही पाणी थोडं कमी ठेवू शकता किंवा तुम्हाला जर पातळ पाहिजे असेल तर यामध्ये पाणी सुद्धा वाढवू शकता. चला तर मग पटकन सर्व करूयात. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. खूपच छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि कशी झाली आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.